ंदा साहेब तुम संघर्ष करू भारतीय राष्ट्रीय कांग्रेस पक्षाच का भारतीय राष्ट्रीय कांग्रेस काँग्रेस सोनिया जी गांधी तुम संघर्ष करो सोनिया जी गांधी तुम संघर्ष करो भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच ईवीएम हटा सर्वांना विनंती आहे अगं पंधरा मिनिटानंतर आपण विनंती आहे जागेवर सर्वांनी बसून राहावं उभे असलेले बसून घ्यावं सर्वांना विनंती आहे सुद्धा आतमध्ये मंडपाल आणि ठिकाणी नाव लिहिलं तुम्ही ना असं म्हणतात नको जाऊ न मग आता तिथं कागद संपला आणि इथं दोन ड्रेस झाली आहे जरा ठिकाणी करायचे एक एक ठिकाणी तीन ठिकाणी झाली की मग दुसरा या तुम्ही एक एक ठिकाण झाली माझा का साहेब ईव्हीएम विरोधामध्ये आज आंदोलन उभारलं जात आहे काय नेमकी कारण आहे महाविकास आघाडी व भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं इवम विरोधात जन आंदोलन या ठिकाणी सुरू झालेलं आहे अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे आमचे अध्यक्ष आहेत खरगे साहेब आमचे आदरणीय विरोधी पक्षनेता आहेत राहुलजी गांधी यांच्या आदेशान्वये आमचे प्रदेश अध्यक्ष यांच्या आदेशान्वये आज खामगाव मतदारसंघातील महाविकास आघाडी व काँग्रेस जनाच्या वतीनं युनसाठी आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे एवढा तीव्र संताप आहे की मोठ्या प्रमाणामध्ये जन मत आमच्या सोबत असताना देखील योनच्या माध्यमातून मोठ्या प्र फरकानं या ठिकाणी भाजप मतं चोरून योनच्या माध्यमातून महत्वाची चोरी करून ती निवडून आलेली आहे प्रचंड महंगाई होती बेरोजगारी होती शेतकरी आत्महत्या करत होते मोठ्या प्रमाणामध्ये खोकेचं सरकार अवैध धंदे खुल्याम सुरू होते असं असताना देखील या ठिकाणी जे महाविकास आघाडीचं महा महायुतीचं या ठिकाणी जे सरकार आलं त्याच्याविरुद्ध तीव्र असंतोष त्या जनतेमध्ये आहे म्हणून आज रक्ताच्या स्वाक्षरी स्वतःच्या रक्ताच्या स्वाक्षरीनं जवळपास एक हजार लोकांनी आज स्वाक्षऱ्या झाल्या आहेत खामगाव मतदारसंघातून जवळपास पंचवीस हजार रक्ताच्या स्वाक्षरीनं हे निवेदन महामहीम राष्ट्रपती महामहीम राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांना दिलं जाणार आहे त्यानंतर पंतप्रधान यांना दिलं जाणार आहे निवडूक आयोग ज्याला दिलं जाणार आहे व त्या माध्यमातून जनजागृती करून कसं खोटं यांनी केलं हे जनतेच्या समोर दाखवण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न राहणार आहे प्रचंड चीड जनतेची याबद्दल आहे पण त्याचा निषेध करण्याकरिता आज धरणे आंदोलनाच्या माध्यमातून शासनाचं लक, लक्ष लक्ष वेधण्याकरिता खरगे साहेबांच्या माध्यमातून हे आमचं रक्ताचं स्वतःच्या रक्तानं रक्ता सही केलेलं निवेदन आम्ही माननीय खरगे यांच्याकडे पाठवणार आहोत आंदोलन सुरू आहे काही प्रयोग होईल नाही ना तो प्रयोग करण्याची गरज नाही आहे या ठिकाणी निश्चित रूपानं लोकांनी आता ठरवलेलं आहे लोक आता म्हणतात हे कसं झालं आश्चर्य कसं झालं मोठमोठ्या मुट सभा झाल्या जनता झाल्या आमचं म्हणणं हेच आहे ईएम हटा व बॅलेट पेपरवर निवडणूक आहे घ्या या ठिकाणी नगर परिषदची निवडणूक आपला कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक बॅलेटवर झाली त्या बॅलेटवर झाल्याबरोबर त्यांचा सुपडा साफ झाला भाजपचा ही निवडणूक आता विधान परिषदची लिंगाळे लिंगाडे साहेबांची निवडणूक बॅलेटपेपरवर झाली त्यांच्याविरुद्ध फार मोठे म्हणजे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्रीचे डावा हात म्हणून रणजित पाटील माजी मंत्री ते उभे होते त्यांचा सुपडासाफ झाला बॅलेट पेपरवर मोठ्या प्रमाणामध्ये जेही बॅलेट पेपरवर या निवडणुकीत मतदान झालं त्या बॅलेट पेपरवर महाविकास आघाडीचे उमेदवारच पुढे आहेत परंतु ई व्ही एमच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये जनतेचा विश्वासघात डॉक्टर बाबासाहेब यांच्या संविधानाला नाक लावण्याचं पाप हे महाविकास आघाडीचं महा युतीचं सरकार या ठिकाणी करत आहे त्याचा निषेध करण्याकरता आम्ही या ठिकाणी एकत्रित आहोत